वाचन महोत्सव या उपक्रमाअंतर्गत शाळेमध्ये पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले व ग्रंथ मेळावा घेण्यात आला. ऑफिसमध्ये ग्रंथालयाचे कपाट आहे. यामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने पुस्तकं लावलेली असतात. वर्गामध्ये तरंग वाचनालय आहे. विद्यार्थी तरंग वाचनालयातील पुस्तकं वाचत असतात. ही पुस्तकं सर्व वाचून झाल्यानंतर ग्रंथालयातील पुस्तकं तरंग वाचनालयामध्ये अडकवली जातात. वाचन सरावासाठी परिपाठ झाल्यानंतर दररोज 10 मिनिटं वाचन घेतले जाते. पहा हा उपक्रम. वाचनामध्ये तल्लीन झालेले हे विद्यार्थी बघा. ग्रंथालयातील पुस्तकं या विद्यार्थ्यांना 10 मिनिटं वाचनासाठी देण्यात येतात. विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनाही 10 मिनिटं पुस्तक वाचण्यासाठी मिळत असतात. याची संधी शिक्षकही सोडत नाहीत. वाचाल तर वाचाल, एक एक अक्षर शिकूया, ज्ञानाचा डोंगर चढूया. याप्रमाणे शाळेत भरलेले भव्य पुस्तकाचे प्रदर्शन व विद्यार्थ्यांनी घेतलेला वाचन अनुभव.